लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक अमरावती येथील आजी आहे, ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. काकू जय गुरु, जय लहानुजी बाबा. सर्वात आधी नाव सांगा तुमचं.
माना इंदुबाई देशमुख, अमरावती, पण तिवसा माहेर.
हो, तुमचं नाव सांगा. अच्छा. अच्छा.
लहानपणापासून पाहिलेलं तिवशातून.
अच्छा. तर तुम्ही
पंजाबराव देशमुखाची पोरगी हे, पंजाबराव देशमुखाची पोरगी.
अच्छा. अच्छा.
माय वडील माई आता इथंच आहे, बाबुराव बाबुरावची आई, हे इथंच आहे घर.
अच्छा. टाकरखेडला. बरोबर. तर तुम्ही लहानुजी बाबांचं दर्शन घेतलंय, तुम्हाला आलेले अनुभव सांगा.
त्याच्या आशीर्वाद काय काय सांगू, किती किती सांगू.
हो. हो.
लहानपणापासून मला इतका त्याचा अजून मला डॉक्टरचा हात नाही, अजून पाच पैशाची औषध नाही.
हो. बर. बर.
सांगतो त्याची कृपा आणि मला सगळं चांगलं चांगलं दिलं.
हो. हो. हो.
आता त्याने मागितलं माझ्या पोराला चांगली नोकरी देतो, अशी नोकरी दिली.
हो.
मुंबईला समुद्राचा इंजिनियर आहे.
असं काय?
हा, आणि अजूनही म्हणा आहे, कारण त्याला बुद्धी दे, इथं आला पाहिजे.
बर. हो. आला पाहिजे, दर्शनाला आला पाहिजे बा असं.
माई हो, माई इच्छा हे आहे का दर्शनाला इथं आला पाहिजे.
हो, आला पाहिजे.
हो हो.
तो आंबे दिल्याचा प्रसंग सांगा.
आंबा जेव्हा लहान होते इथं रूम होता, मग त्या रूम ते फरशी पुसत होते, ते पाणी फेकलं माझ्या अंगावर त्यानं, इथपर्यंत ओलं केलं फरशीनं पाण्यानं.
हो. हो. हा. हो. बाबाजी ना. हा. हो.
मग दोन आंबे दिले.
तुम्हाला?
हो, दोन.
हा.
माझी आई होती, सगळेच जण होते, आणि दोन आंबे दिले.
बर. हम्म हम्म.
मग ते लोक <laughs> दिवसात गेले, लोकांना वरली मटका,
<laughs> हा.
वरली मटका जो आला वरली मटका सर्व राहिला.
हा. हा.
मग तो वरली मटकाला पयाला पय इतके जणाले पैसे कुठून दे
हो काय? हो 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 हो.
नाही का भाऊ, इतके जणाले कुठून पैसे देईन?
हो. असं काय?
तर वरली मटका वाला पयाला आणलं लोकांना धरून आणि मग पैसे वसूल केले लोकांना.
हा हा. हम्म हम्म हम्म. वसूल केले. हो.
पण माझ्या वडिलांना करू नाही केले.
करू नाही दिले.
माझे वडील म्हणे लहानुजी महाराजचा प्रसाद, लहान पोरगी लहान आहे, तिनं लाख सांगितलं तुम्ही का लहानुजी महाराजचा प्रसाद दिल्यावर तुम्ही हे लुटता काऊन पैशानं?
हो. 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 हो.
तर माझ्या वडिलांना, माझे वडील खतरनाक होते,
बरं.
माझे वडील खतरनाक होते, माझ्या वडिलांना लोक भेट होते.
असं काय?
खऱ्या गोष्टीला, खऱ्या गोष्टीला अजूनही प्रसिद्ध आहे माझे वडील.
खऱ्या गोष्ट. हो हो.
कॉलेजमध्ये समाधी आहे, पुतळा आहे माझ्या वडिलाचा, यादवराव कॉलेज.
अच्छा. हो. अच्छा.
त्याच्यात हा पंजाबराव शेषराव देशमुख वानखडे, दिवसाचे वानखडे.
तुमच्या वडिलाचं नाव काय? वडिलाचं नाव? अच्छा. वानखेडे. अच्छा अच्छा, दिवसाचे वान.
आता पदवी आहे देशमुखाची.
हो हो, बरोबर. तर आणखी तुम्हाला आणखी बाबाजीचे काही प्रसंग घडलेले सांगा ना.
प्रसन्न मत म्हणजे मला सुखी ठेवलेलं आहे, सुखी ठेवलं, आनंदात ठेवलं, त्याच्या आशीर्वादानं खाऊन राहिली.
असं. हो. हो.
नोकरी होती मला मोठी,
कोणत्या नोकरीवर होत्या?
जॅकी दादा मुंबईचा हिरो, हा मुंबईचा हिरो जॅकी दादा, त्याची ड्युटी होती मला बिझनेसचं काम, बिझनेस आता ते सांगू नाही शकत, समजलं, सोन्याचं काम होतं, सांगू नाही शकत.
अच्छा. कायच? असं काय? हो हो हो. हो. असं असं. हो.
तर ते मुंबई, दिल्ली, दूर दूर इंडिया फिरलेली आहे मी.
असं काय?
आणि त्याचं चांगलं केलं तर त्यानं मला माय मानलं, मला आई मानलं आणि आई म्हणून मला जग जाहीर केलं.
हो. माय म्हणजे. हो. असं असं.
अमरावतीत येऊन राणा आहे आमच्या इथं, राणा, राणानं बोलावलं आणि टेबलावर चढून मला बोलावून हे my my होय म्हणून त्यानं सगळ्या सर्व आम वैद्य अमरावतीवाले जे आणि अजूनही बलावंत माझी इच्छा एकच आहे आता, जर तुम्ही चाकणकडचे लोक आहे तर तुम्ही जर बोलावान तर तो इथं आला पाहिजे.
असं काय? हो. हो. हम्म. असं. हो. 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 हा, तुमचा मुलगा
जाकी दादा.
जाकी दादा. हा, जाकी श्राफ.
हा हो हो, असं नाही, भिकारी नाही तो, त्यानं पाहिलं तर तो काय करत,
असं असं. हो. हो.
बरोबर.
लहानुजी बाबासाठी ते मी सांगू शकत नाही.
हो हो. ते आता तुमच्या माध्यमातून येऊ शकते आजी, तुमच्या माध्यमातून येऊ शकते.
हा, मी तर तयारच आहो, माही तर इच्छाच आहे, फक्त लहानुजी बाबाला त्याच्या बुद्धीत द्या.
अच्छा अच्छा. हा, बरोबर आहे, हे बरोबर.
मा म्हण मी तर जेव्हा म्हणा तेव्हा उभी आहे आणि तुम्हाला घेऊन जातो, घरी घेऊन जातो, भेटही करून देतो.
अच्छा, बरोबर. तर आजी, तुम्ही जे काही श्री समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
नाही लहानुजी बाबा.
समर्थ लहानुजी महाराज की जय.